मनुवादी वकिलाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा, प्रजासत्ताक भारत राष्ट्राचा, प्रजासत्ताक भारत राष्ट्राचा. विश्व.
गेल्या दोन दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि जे स्थान मोठं आहे त्यांचा काल अवमान झालेला आहे. अवमान केलेला जो ग्रस्त आहे तो मुळात मनुवादी आहे, तो सनातनी अवलादाचा आहे. त्यामुळं त्या ठिकाणी सर्व आंबेडकरवादी, संविधानवादी, सर्व विचाराच्या, प्रेमवादी विचाराच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. खरं तर ही नुसती सुरुवात आहे. यासाठी छत्रपती फुले शाहू आंबेडकर विचारधारेतल्या सर्व माझ्या बांधवांनी एकत्र येणं गरजेचं आहे. कारण मनुवादी विचार, सनातनी विचार हे लादण्याचं काम पूर्णपणे भारतभर चालू आहे. त्यातलाच काल परवा झालेला तो प्रकार आहे. त्याचा मी प्रथमतः सर्व आंबेडकरी विचारधारेच्या संविधान प्रेमीवाद्याच्या वतीनं मी त्याचा निषेध करतो आणि खरोखरच ह्या गोष्टी ज्या चुकीच्या होत चाललेल्या आहेत त्याच्यावरती आपण ताकदीनं त्याला प्रतिकार करणं गरजेचं आहे. या ठिकाणी सर्व धर्म समभावना चाललेल्या या युगामध्ये नको त्या गोष्टी स्वप्नात येऊन करणारे काय मनुवादी वृत्ती आहे त्या वृत्तीला कुठेतरी ठेचणं गरजेचं आहे. मी बी आर गवई साहेबांचा मनपूर्वक आभार मानतो की आपण सहनशील सहनशीलता बाळगली, परंतु त्या काळी सुद्धा बाबासाहेबांना किती त्रास सहन करावा लागला हे आज ह्या गोष्टीतून दिसतंय. आज जे मनुवादी आहेत त्या मनुवाद्यांचं टार्गेट एकच आहे की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि आपलं वर्चस्व कसं आपल्या बहुजनावरती कसं लादणं, त्यामध्ये अंधश्रद्धा असेल, अन्य काही गोष्टी असेल, त्या गोष्टीतून या बहुजन समाजाची दिशाभूल करून आपण आपल्या सत्तेवरती कसं बसू, आपण सत्ता कशी बघू, हाच त्यांचं एक मोठं दूरदृष्टीचं टार्गेट आहे. परंतु या ठिकाणची छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा विचारधारीचा भले शंभर असतील कार्यकर्ते, ते तुम्हाला पुरल्याशिवाय राहणार नाहीत. कारण की ज्या तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही बूट फेकून मारला ते बूट सुद्धा आम्ही घाणीत बुडवून तुम्हाला मारणारे आम्ही अवलाद आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
विविध संघटना मिळून जो का दोन दिवसापूर्वी जो दिल्लीमध्ये न्याय स- सरन्यायाधीशांच्या जो अंगावर भ्याड हल्ला झाला त्या संदर्भात प- प्रथम आम्ही विविध संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करते. मला हा फक्त न्यायदेवतेचा अपमान नाही, हा न्यायदेवतेचा अपमान नसून न्यायाधीशांचा अपमान असून हा भारतीय संविधानाचा अपमान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे, संपूर्ण भारत देशाचा अपमान झालेला आहे. तर सर्व भारत आता संतापलेलाच आहे, परंतु माझं आमच्या संघटनेचं मत नसून संपूर्ण भारताचं हे मत आहे की जो कोणी तो वकील आहे निर्लज्ज विकृत बुद्धीचा, त्या वकिलाला त्याची सनद काढून घेऊन जे काय असेल ती कायदेशीर कारवाई होऊन त्याच्यावर त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, हीच आम्ही विविध संघटनेच्या वतीनं मागणी करतो.
आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम माझा जय भीम. आज या ठिकाणी आम्ही सर्व बहुजन समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहिलेलो आहोत. कारण का आज हे मनुवादी जे सरकार आहे ते मनुवादी सरकार कुठल्या तरी विकृत बुद्धीच्या लोकांना उभं करतं आणि बहुजनांवरती अन्याय करण्याचा त्यांचा पूर्णपणे हे आहे, ठाम ठामपणे आहे. आणि अशा मनुवाद्यांना ठेचायचं म्हटलं तर जसं नेपाळमध्ये घडलेलं आहे की नेपाळमध्ये आज जी परिस्थिती झाली आहे तशीच परिस्थिती या मनुवाद्याची भारतामध्ये पण शंभर टक्के होईल. ज्या दिवशी बहुजन समाज पेटून उठेल त्या दिवशी मनुवाद्यांना पळता पळ थोडी होईल. आणि
ज्या देशातील सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावरती सना सनातनी वृत्तीचा आणि मनुवादी समर्थक असणारा जो वकील आहे, या वकिलाने जो भ्याड हल्ला केलेला आहे त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आमची या मोर्चाच्या वतीनं मागणी आहे की जो हल्ला झालेला आहे हा हल्ला सर्वोच्च न्यायालयाच्या केबिनमध्ये झालेला आहे आणि ऑन रेकॉर्ड तो प्रकार घडलेला आहे.
आल्या का मॅडम? आले, चर्चा होईल ना तिथे.
तरी गवई साहेबांनी कोणतीही पोलीस तक्रार न करता ते सोडून दिलेलं आहे. परंतु आमची या निवेदनाद्वारे मागणी आहे महामहिम राष्ट्रपती यांना की हा जो प्रकार घडलेला आहे याची केंद्र सरकारने नोंद घ्यावी आणि त्या वकिलावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. कारण तो ज्या सरन्यायाधीशांच्यावर जो हल्ला करण्यात आला तो त्यांच्यावरती नसून हा संविधानावरती हल्ला आहे आणि ते संविधान हे या भारत राष्ट्राचं आहे, म्हणून त्या राष्ट्राचा अपमान झालेला आहे, म्हणून त्या मनुवाद्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही आज तहसीलदारांमार्फत महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे या निवेदन निवेदनाद्वारे करीत आहोत. जय भीम, जय भारत.
केलं त्याला गवई साहेबांनी माफ केलं, पण आपण माफ करायचं नाही. आपण संसदेमध्ये त्यांच्या तिथं जाऊन त्याला जोडानं आणलं पाहिजे. त्याने एक बूट काढला तर प्रत्येकाच्या पायातला बूट काढून असल्या सडकला पाहिजे. ही मोर्चा आणि वगैरे काही योग्य वाटत नाही. तिथं जाऊन सडकलं तर जरा तर थोडंसं बरं वाटेल माणसांना. संविधानाचं काहीतरी आपण हे कर्ज फेडल्यासारखं वाटेल प्रत्येकाला. संविधानाची विटंबना होतून आपण नुसता मोर्चा काढतोय. ज्यांना बुटानं मारलं ना त्याला बूट आणि चप्पलनं जाऊन तिथं आपण सडकू, ही आमची प्रतिज्ञा.
सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाचा अपमान करण्याच्या हेतूनं त्यांना जी बूट मारण्यात आला, बूट फेक त्यांच्या दिशेनं बूट फेकण्यात आला, ती सर्व भारतीय संविधानाला जी मानणारे व्यक्ती आहेत त्यांचा अपमान करण्याचा, त्यांचा पहिल्यापासून ही माणसं संविधानाला कवा मानत नाही. ती सत्तर पंच्याहत्तर वर्ष त्यांनी कवा तिरंग्याला सन्मान दिला नाही. ज्या माणसांनी बाबासाहेबांचा वारंवार अपमान केला, त्यांच्या हयातीत बी केला, त्यांच्या हयातीनंतर बी केला, प्रत्येक गोष्ट बाबासाहेबांच्या जी घटनेच्या द्वारे बाबासाहेबांनी जी मांडली त्याचा कायम विरोध करण्याचं काम यांनी केलं. आणि कायम आम्ही किती श्रेष्ठ आहे, तुम्ही किती नीच आहे दाखवण्याचा वारंवार प्रयत्न ही दिवसातनं एक सर्वसामान्य समाजकारण करणारा माणूस आहे त्याला दिवसातनं एक दहा दाही जाणवतं का बाबा आपण एक अशी माणसं आहे का नाही तर ती डिप्रेशनमध्ये चाललेली आहे. ती जागोजागी जागोजागी माणसांना ही असं भिनवण्याचा प्रयत्न करते ती काय तुम्ही आम्ही श्रेष्ठ, आमच्याशिवाय दुसरं काय नाही. तर असं काय नसतं. देवान सगळा माणूस एक केलाय, बाबासाहेबांनी सगळ्याला अधिकार एक दिले. ती ह्या आंदोलनामध्ये पोलीस प्रशासनाने आमचा साथ दिलं पाहिजे का ती बी आज नोकरीवर आहे, ती ती संविधानाच्या आधारावर आहे, ती संविधानाच्या आधारावर आहे. ती कुठली बी गोष्ट त्यांच्यावर अन्याय झाली झाला तर ती संविधानाचा आधार घेऊन भांडते ती. त्यामुळं कसं आहे, सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांनी आमच्या सोबत आलं पाहिजे होतं. पण दुर्दैवी असं आहे का राजकीय दबाव कुठे ती आमच्या आंदोलनाच्या मागं उभी राहत नाही ती. पण लक्षात ठेवा, ज्या टायमाला गरज पडत तेव्हा तुम्हाला ही संविधानाचा आधार देणार आहे आणि बाबासाहेब आंबेडकरच तुम्हाला आहे का नाही आठवणीत येणार आहे ती का ज्या आपल्या घरात भाकरी जी चालती बाबासाहेबांनी अधिकार दिल्यामुळेच चालती, ही तुमच्या लक्षात आलं पाहिजे. एवढंच बोलून मी दोन.